काय असेल, आता काय व्हायला पाहिजे जेणेकरून या अपमानाचा बदला घेतला जाईल असं तुम्हाला वाटतं?
त्यांना सवय झाली आहे या अशा पद्धतीच्या वागणुकीची. त्यांना आता अशा पद्धतीच्या वागणुकीची सवय झाली असेल की आता आपल्याला delhi दरबारी अशीच ट्रीटमेंट मिळणार आहे. कदाचित त्यांनी मान्य केलं असेल, savarkar आंचा अपमान होतोय होऊ द्या, savarkar आंना कोणी माफीवीर म्हणताय म्हणू द्या, आपलं काय जातंय. हेच आहे, दुसरं काय याच्यातनं अर्थ काढायचा.
ठीक आहे, ठीक आहे.
आता
शेवटचे दोन पाहुणे आहेत. सुषमा अंधारे.
मला असं वाटतंय अमोलजी आज माझ्यावर फार अन्याय केलाय सगळ्यांनी आणि मी फार सौजन्याने वागले आणि मी कुणाच्याही अजिबात चर्चेमध्ये एक शब्द बोलले नाही. पण मी बोलायला लागले की मनीषाताई उसळतात, फार फारच उसळतात त्या.
अरे काय
नाही नाही,
आता त्यांना हे बघा परत
अजिबात अक्का
सुषमाजी, तुम्ही हा आरोप करू नये असं मला
बोलायला लागल्या त्या.
अक्का तुम्ही अक्का अजिबात असं
स्पष्टपणे वाटतं, कारण यात वेळ पण जाईल
फार
बोलू नका.
आणि तुम्ही म्हणताय ती फॅक्ट
आता परत आता बोलू की नको,
आता तुम्ही मला बोलायला लावलं, तुम्ही
नाहीये, तुम्ही नंतर काढून बघू शकता, तुम्ही थेट उत्तर द्या.
आता बोलू की नको मी?
कशाला माझ्याकडे, तुम्ही बोलायचं होतं,
ठीक आहे सुषमाजी, उत्तर द्या.
हा, दोन गोष्टी आहेत.
दोन होती तर तुम्ही माझ्यावर कशाला आलात?
आता ज्यांना फार काळजी वाटली शिवसेनेची, वंदनीय बाळासाहेबांची, त्यांच्या मानापमानाची, हे सगळे म्हणजे अगदी सगळेच जण बरं का, म्हणजे आज ज्या काही त्या दांडेवाल्या बाई तिकडे समाधीवर जाऊन जो थिल्लरपणा केला त्या असतील किंवा मनीषाताई, सगळेच लोक, या सगळ्या लोकांना मला साधा प्रश्न विचारावासा वाटतोय.
परत
j.p. Nadda Maharashtra त येऊन जेव्हा म्हणाले की हम तो shiv sena खत्म करने के लिए ही आये है, तेव्हा नेमके हे कुठल्या बिळात बसले होते? तेव्हा यांना अजिबात त्या मानपमानाची चिंता नव्हती का? त्यांना अजिबात तो मानपमान वाटत नव्हता का की अरे आपली शिवसेना तर संपवण्याची भाषा चालू आहे आणि आपण आता काय बोललं पाहिजे, आपण या लोकांना मुतोड उत्तर दिलं पाहिजे. तर तेव्हा मात्र हे लोक काहीही बोललेले नाहीत. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा ही सगळी माणसं म्हणजे एकनाथ शिंदेनी जय Gujarat म्हणण्यापर्यंत स्वाभिमान गहाण टाकला नाही, पायदळी तुडवला त्यांचा स्वाभिमान, तेव्हा यांना काहीच सुचलं नाही. आणि मनीषाताई, मला खरंच वैयक्तिक जायची इच्छा नसते हो, पण
पण ते
ठीक आहे,
तुम्ही ही सगळी पक्षफुटी, अहो ताई, ही सगळी पक्षफुटी झाल्यावर तुम्ही स्वतः एकनाथ शिंदेना शिव्या घातल्यात हो ताई, तुम्ही स्वतः.
तुमचे Uddhav Thackeray पण म्हणाले ना, तुमचे Uddhav Thackeray पण म्हणाले जय Gujarat म्हणाले, जय Gujarat कोण म्हणाले, केम छो वरळी कोणी होर्डिंग लावले, केम छो वरळी कोणी होर्डिंग लावले, ते पण maharashtra ला
आणि शेवटचं वाक्य मनीषाताई, शेवटचं वाक्य ऐकायची तयारी ठेवा.
ठीक आहे, ठीक आहे सुषमाजी, तुमचा मुद्दा
माहित आहे. मला काय
मनीषाताई, शेवटचं
पोहोचलेला आहे. यानंतरच्या
मेमरी शॉर्ट आहे
वाक्य ऐकायची तयारी
वादासाठी आपल्याला
का?
ठेवा.
वेळ नाहीये. शेवटी मला काही वेळ हनुमंत पवारांना
मला छोटं सगळं आठवतं.
मनीषाताई, शेवट.
सुद्धा द्यावा लागेल. हनुमंतजी, शेवटी मी तुमच्याकडे येतो आहे. शेवटचा काही सेकंद बाकी आहेत. या सगळ्यावर तुमचे जे राहून गेलेले मुद्दे असतील आणि तुमचं कन्क्लुजन.
हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे, त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांना एका हिरोईनच्या आत्महत्येच्या संबंधाने nitesh rane भाजपाचे, narayan rane भाजपाचे किती खालच्या लेवलचे आरोप करत होते. हा बाळासाहेब ठाकरेंच्या घराचा सन्मान होता? ते डान्स बार चालवतात, ज्यांचे मुलगा आता राज्यमंत्री आहेत, त्या कदमांनी उद्धवजींच्या मिसेसवर किती वाईट आरोप केलेले आहेत, हा सन्मान होता? त्या Neelam tai gorhe यांनी उद्धवजींवर किती वाईट आरोप केले, हा काही महाराष्ट्राचा सन्मान होता? हा शिवसेनेचा सन्मान होता? हा balasaheb thackeray स्वर्गीय यांचा सन्मान होता का? आत्ताची शिवसेना eknath shinde साहेबांची आणि भारतीय जनता पक्षानं बाळासाहेबांच्या खांद्यावर हात ठेवून महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळवली, पाय जमवले आणि त्यांच्या मुलाला तुरुंगात टाकायची भाषा केली. यांनी शिवसेनेचा मान सन्मानाची भाषा भाजपवाल्यांनी बोलू नये, eknath shinde साहेबांनी बोलू नये. उद्धवजींचा सन्मान आम्ही काँग्रेसवाले करू, आमच्या पाठिंब्यावर ते मुख्यमंत्री होते, पुढेही यांची सत्ता उलटून टाकण्यामध्ये आम्ही त्यांच्या पाठीशी सन्मानानं उभं राहू.
ठीक, ज्या प्रकारे या विषयावरून वादळ उठलेलं होतं, हे खरं तर अशी वादळं अनेकदा उठत असल्याचं आपण पाहतो आहोत. काही काळापुरती ही वादळं येतात आणि त्यानंतर पुन्हा एकदा याच्यावर चर्चा होत राहते. मात्र हा विषय का महत्त्वाचा आहे, इतका मोठा का केला जातोय आणि तो का केला जाऊ नये?